शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यात आता सारं काही आलबेल आहे, कोणतेही गैरसमज नाहीत, असं शिंदे गटाचे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ प्रमुख बबन शिंदे आणि मालवण तालुका प्रमुख राजा गावकर यांनी स्पष्ट केलं आहे. शिवसेना शिंदे गट कुडाळ मालवण तालुका आणि भाजप पदाधिकारी यांची समन्वय बैठक आज कुडाळमध्ये झाली. या बैठकीत शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तक्रारींचा पाढाच वाचला. महायुतीमध्ये आम्हाला सावत्र भावाची नाही तर सख्या भावाची वागणूक अपेक्षित आहे, असा सूर शिवसेना पदाधिकाऱ्यातून उमटला. या बैठकीला भाजपच्या वतीनं पालकमंत्री रवींद्र चव्हाण, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत तसंच शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं किरण उर्फ भैया सामंत, जिल्हाप्रमुख संजय आंग्रे, जिल्हा महिला आघाडी प्रमुख वर्षा कुडाळकर, जिल्हा समन्वयक रुपेश पावसकर, मालवण कुडाळ विधानसभा मतदारसंघ प्रमुख बबन शिंदे, मालवण तालुका प्रमुख राजा गावकर उपस्थित होते. बैठकीनंतर शिंदे गट आणि भाजप यांच्यामध्ये समन्वय झाल्याचं सांगण्यात आलं. आगामी लोकसभा निवडणुकीत केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना मोठ्या संख्येनं निवडून देऊन नरेंद्र मोदी यांचा अब की बार 400 पारचा नारा यशस्वी करून त्यांना पंतप्रधान करू, असा विश्वास यावेळी बबन शिंदे आणि राजा गावकर यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला. पाहुयात बबन शिंदे आणि राजा गावकर काय म्हणाले.
माननीय या पालकमंत्री, माननीय सन्माननीय आमचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि माननीय आमचे भैया शेठ सामंत यांच्या माध्यमातून त्यांनी ठरवलं आहे असं की ह्या टायमाला जे आपले सर्व पदाधिकारी ज्या पद्धतीत काम करणार आहेत त्यांना विश्वासात घेऊन सर्वांनी शिवसेनेचे पदाधिकारी आणि भाजपचे कार्यकर्ते हे सर्वजण एकत्र येऊन आपण काम करायचं आहे. आणि ह्या टायमाला आपले अबकी बार 400 पार ह्या नाऱ्यामध्ये आपण सर्वांनी एकजुटीने काम करून सन्मान्य नारायणजी राणेसाहेब यांना बहुमत मतांनी विजय करायचा आहे असं ठरलेलं आहे. आणि सगळ्यांच्या मतेने एकच दिला आलेलं आहे की आता आपले हेवेदावेचे काही असतील ते सर्व बाजूला ठेवून आम्हाला नारायण राणेंनाच निवडून द्यायचं आहे. असं ही चुकीचा विषय होता, कारण आमचे कुडाळ आणि मालवण हा मतदारसंघ सन्मान्य निलेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून आपण एकत्र ठिकाणी काम करतो आहे आणि आमचं चांगलं एकदम चांगलं कॉन्डिशन आहे आणि त्या कॉन्डिशनमध्ये आम्ही काम करतो आहे. आणि काम करण्याच्या माध्यमातून दोन्ही पक्षाचे म्हणजे आपले सन्मान्य या जिल्ह्याचे भाजपचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंत साहेब ते सुद्धा आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, सन्मान्य रणजितजी देसाई साहेब तेही आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि सर्वात एकत्र काम करायचं आहे. आणि या टायमाला मोदी साहेबांना परत एकदा पंतप्रधान बनवायचं आहे आणि अबकी बार 400 पार हे करायचंच आहे. आपल्याकडे पहिलं म्हणजे मी परत सांगतो, कुडाळ मालवणमध्ये असा कुठचाही विषय आपल्याकडे नव्हता की आपल्या विश्वास घेत नाही. मला निलेशजी राणे साहेब, राजा गावकरांना किंवा आमच्या विश्वासजी गावकरांना सर्वांना कॉल करून सांगतात की जर कार्यक्रम कुठे असला तर आम्हाला कॉल येतो आणि सांगतो, कारण मी ह्या मतदारसंघाचा प्रमुख मी आहे. मग तर मला सांगल्यानंतर मी सर्वांना सांगतो की बाबा अमुक अमुक ठिकाणी आपल्याला जायचं आहे, कार्यक्रम आहेत पण. आणि ह्या माध्यमातून ही ही अफवा होती, अफवा केली होती. आणि हे कसं विरोधकांचं कामच असतं, तुम्हालाही माहिती आहे, विरोधकांचं कामच आहे की आता शिवसेनेमध्ये थोडंसं भांडण लावून ठेवलं, भाजपमध्ये थोडं भांडण लागलं, काय त्यांची कुठेतरी पोळी भाजण्याची प्रयत्न चालू आहेत. पण असं होणार नाही. जर आम्ही शिवसेनेचे बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक जर आहोत, जर दाखवायचं असेल तर ह्या टायमाला सन्मान्य केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेबांना विजयी करायचं आहे.
नाराजी म्हणजे तसं बघायला गेलं तर नाराजी नव्हती, पण कसं आहे, ज्याप्रमाणे आपला पक्ष निर्माण झाला, म्हणजे शिवसेना ज्यावेळी शिंदे साहेबांनी मूळ शिवसेनेतून बाहेर पडून ही आपला जो पक्ष निर्माण झाला, त्याच्यातून नंतर काही असे घटना घडले आणि ज्याप्रमाणे आम्ही काम करतो आहे त्यामुळे आपल्याला आपल्याच माणसांविरोधात ज्यावेळी आम्ही काय काय संघटनेमध्ये काम करताना विरोध होत होता आणि उबाठावाले ज्याप्रमाणे आता शिंदे साहेबांनी पण बोलले की अफवा पसरवत होते की हे शिवसेना अशी आहे तशी आहे, त्याच्याबरोबर काही जे काय म्हणतात ते असंघटित किंवा अघटित अशी माणसं जी आहेत समाजामध्ये आणि पक्षामध्ये, ती थोडीफार कुठेतरी कुरबुरी करत होती, पण त्याच्या सगळ्या कुरबुरीवरती आम्ही मात करून आम्ही यशस्वी अगदी शिष्टाचार केलेला आहे आता. आणि तसं आता काय मालवण आणि कुडाळ ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्या गोष्टी अलबेल आहेत. इवन मालवणमध्ये सुद्धा आम्हाला तसा काही प्रॉब्लेम जाणवत नाही आहे शिवसेना आणि भाजप ह्या युतीबरोबर. त्यामुळे याच्या अगोदर ज्या काही घटना घडल्या असतील किंवा काही अडचणी असतील तर त्या आम्ही आता पालकमंत्र्यांबरोबर बसून सोडवलेल्या आहेत आणि यापुढे हे सगळं व्यवस्थितपणे आम्ही पार करू. आणि ज्याप्रमाणे जो मोदी साहेबांचा नारा आहे अबके बार 400 पार, तर त्या दृष्टिकोनातून जी वाटचाल असेल ती वाटचाल आम्ही पूर्ण करू आणि युतीचा धर्म पाळून युतीने सर्व काही त्यांना जे काही सहकार्य असेल ते सर्व सहकार्य करून आम्ही बहुसंख्य आणि बहुमताने युतीचा उमेदवार विजयी करून देऊ.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.